नमस्कार शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी खरोखरच आमच्या Myrajkanya future life private limited कंपनीची दमदार आणि दर्जेदार सेंद्रिय खते आज आम्ही उगीचच या गोष्टीचा बाव करत नाही, कारण आज शेतकरी बांधवांना कुठेतरी उभारी मिळावी आणि त्या शेतकरी बांधवांचं आर्थिक उत्पन्न वाढावं, शेतीमातीचा पोत वाढावा, यासाठी आम्ही खरोखर अगदी अतोनात आमच्या कंपनीचे सर्वेसर्वा Myrajkanya future life private limited कंपनीचे मालक माननीय दादासाहेब बनसोडे या खरोखर गरीब परिस्थितीतून त्यांनी हा शेतकरी बांधवांसाठी निर्माण केलेला हा उपक्रम आज जवळजवळ महाराष्ट्राच नव्हे परंतु महाराष्ट्राच्या बाहेर देखील गेलेला आहे. आणि खऱ्या अर्थानं असं सांगावंसं वाटतं की शेतकरी बांधव देखील या प्रकल्पाशी आमच्या अगदी अत्यानंदित आहेत, कारण याच्यावरती आम्ही 100% सबसिडी देऊन एक शेतकऱ्यांना नवीन पर्वणी देतो आहे. त्यामुळे पुन्हा एकदा माझी आपणास विनंती आहे की आपण सेंद्रिय शेती करावी आणि या सेंद्रिय शेतीवरती आपलं आर्थिक उत्पन्न असेल किंवा आपल्या शेतीमातीचा पोत असेल तर हा निश्चित स्वरूपामध्ये वाढवावा, अशी आपणा सर्वांना माझी पुन्हा एकदा नम्रतेची विनंती. धन्यवाद.